दिवाळी म्हटली की आतिषबाजी, दिव्यांची रोषणाई, कपडे, मिठाई आणि सर्व काही आलंच. परंतु या समाजातही काही जण असे आहेत की जे या शुभ कार्यातही सामाजिक बांधिलकी जपत आहेत. kalyan पूर्वचे शुभम हाईट्स युवा यांच्या पुढाकाराने kalyan पूर्वेतील आमराई विजयनगर येथील शुभम हाईट्स कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या सौजन्यातून रविवारी भव्य असे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. kalyan पश्चिमेतील अर्पण ब्लड बँक यांच्या माध्यमातून आयोजित या उपक्रमास केवळ सोसायटीतील रहिवासी नाही तर परिसरातील अनेक रक्तदात्यांनी आपली उपस्थिती दर्शवत या शिबिरास आपले बहुमोल योगदान दिले.
नमस्कार, मी हेमंत कुमार संतोष माळी, राहणारा शुभम हाईट्स, शुभम हाईट्समधील 213 रूम नंबर. आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे की अर्बन ब्लड बँक यांच्या आयोजकातून, यांच्या सहाय्याने आम्ही ब्लड डोनेशन कॅम्प ऑर्गनाईज केलेले आहे आज. रक्तदान हे करणं खूप गरजेचं आहे. आताच्या ज्या परिस्थिती आहे त्याप्रमाणे रक्ताची खूप आवश्यकता असते. त्या कारणास्तव आम्ही आमच्या सोसायटीमध्ये हा सोसायटीच्या अंतर्गत हा रक्तदान शिबिराचा जो कार्यक्रम आहे तो राबवलेला आहे. त्याचप्रमाणे आमच्या बिल्डिंगमधील युवा जे आहेत त्यांनी आम्हाला भरपूर साथ दिलेला आहे. त्यांच्यामुळे आम्ही हा जो रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आहे तो योग्य रीतीने आणि चांगल्या परीने पार पाडत आहोत. आम्हाला लोकांचा प्रतिसादही चांगला भेटत आहे, तर मी त्यांचे खूप खूप आभार मानतो.
धन्यवाद. मी शुभम हाईटमध्ये राहतो. शुभम हाईटच्या मुलांनी ज्या प्रकारे रक्तदानाचं शिबिर आयोजन केलंय ते अत्यंत चांगल्या प्रकारे केलेलं आहे आणि महत्वाचं सुद्धा आहे, कारण की त्यामुळे रक्तदान केल्यामुळे आपल्यालाही फायदा आहे आणि समाजालाही फायदा आहे. त्याच्यामुळे मी सगळ्यांचा धन्यवाद करतो माझ्या वतीने की ते अशा प्रकारे त्यांनी ऑर्गनायझेशन केलं आणि चांगल्या प्रकारे सांभाळत आहेत. या पुढे त्यांना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी माझ्याकडनं शुभेच्छा.
ऐन दिवाळीच्या या शुभ मुहूर्तावर अशा रहिवासी सोसायटीतून होणाऱ्या या उपक्रमाचे सर्वत्र मात्र कौतुक होत आहे. राहुल कांबळे, janshakti, kalyan.